किल्ले शिवनेरी येथे शिवजन्मोत्सव सोहळा जल्लोषात संपन्न झाला. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी किल्ले शिवनेरी येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, Junnar तालुका आजी माजी आमदार यांच्या शुभहस्ते शिवजन्म उत्सव आनंदात साजरा झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवावेळी पाळणा म्हणण्यात आला.
राजे वीर झुंजार, साद घालती डोंगर दऱ्यात, स्वराज्याची ही दौलत थोर, भगवा झेंडे हो तोरण्यावर, जो जो शिवराया जो जो, जो जो शिवराया जो जो. सूर्याजी तानाजी येसाजी कंक, मावळे जमविले एकाहून एक, स्वराज्य निर्मितीस झाली सुरुवात. हर हर महादेव, हर हर महादेव, गर्जना घुमली साऱ्या जगात, जो जो शिवराया जो जो, जो जो शिवराया जो जो. लोककल्याणकारी जाणता राजा, प्रजाहित रक्षक माझा शिवराया, जाती भेद हो त्यांनी मोडिला, बळी राजा हो आता हासला, जो जो शिवराया जो जो, जो जो शिवराया जो जो. रायगडी राजाचा अभिषेक झाला, राजमुद्रा लागे स्वराजाला, सुवर्ण मुद्राने राजा तो दिला.